काल हातींनी देखील टीका केली आणि आरक्षणाच्या अनुषंगानं आता तुम्ही दिलेला अल्टिमेटम आहे त्यातले अवघे काही दिवस उरलेले आहेत सरकार काम आदेश आहे असं वाटतं का अधिवेशन देखील सुरू आहे तुम्ही जे काय नाव घेताय मी आम्ही आमच्या समाजानं त्यांना कधी विरोधक मानलेला नाही मानणार सुद्धा करता करविता तिथं नाशिकला बसला बसलायवल्या तो हे घडून आणतोय मराठा समाजाविषयी त्याच्या पोटात जी जळजळ आहे ती उभ्या महाराष्ट्रानं बघितलेली सगळे प्रकरणं तो घडून आतो राहिल्यास सरकारचा विषय तर सरकार काल परवा पूर्ण आले होते सरकार शंभूराजी देसाई साहेबांचाही साहिव होता आम्ही काम करतो आहे त्यामुळे ते काम करतायत आहे परंतु सगळ्या सोयरींची अंमलबजावणी मात्र ही आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे याच्यावर आम्ही पहिल्यापासून ठाम आहेत त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अवघड करू आमची व्याख्या ठेवू तुमचीही ठेवू करू पण ती आमची व्याख्या त्यावेळेसही आम्ही आग्रह धरला होता की हे मला मान्य तिथंसुद्धा शी एम साहेबांनी सांगितलं होतं आणि सगळे तिथं उपस्थित असणारे सगळ्यांनी सांगितलं होतं की घेतो ती व्याख्या असल्याशिवाय नाही आणि हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सुद्धा तेराच्या आतच पाहिजे आम्हाला कारण हे झालं तरी पश्चिम महाराष्ट्र पूर्ण येतो आहे मुंबईचा त्यावेळेचा बॉम्बे असणारा प्रांत गव्हर्नमेंटचा तोही येतोय है आणि हैदराबादचा है गॅजेट मराठवाडा येतो म्हणजे आमच्या मागण्यावरती आम्ही ठाम आहे जर त्यांनी आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरीची अंमलबाजवून नाही केली तर ती अंमलबाजवणी मान्य नाही आणि त्र्याऐंशी क्रमांकाला सदुसष्टपासून मराठा त्या त्यानुसारच त्याचाच आधार घेऊन सुशीलकुमार शिंदेसाहेबांच्या सरकारनं दोन हजार चारचा जी आर काढला होता त्या देहची सुद्धा दुरुस्ती करून त्याच्या सुलभतान ते ही आम्हाला पाहिजे हे आजच नाही दहा महिन्याची मागणी मागण्या बदललेले नाही दादा मातुरीमध्ये दगडफिकीचा प्रकार घडला त्यानंतर काल बीडमध्ये परळीमध्ये गोळीबाराचा देखील प्रकार घडला बीड जिल्ह्यामध्ये कुठंतरी कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस प्रशासन आणि त्यांची जे सत्ताधारी आहेत ते कमी पडतायत का असे गंभीर प्रकार घडतायत मात्र कुठंच काही केले जात नाही पोलिस माझ्या मतानं तरी नाही कमी पडत त्याचं कारण तसं आहे की छगन भुजबळ वरून दाबाव आणतोय पोलिसांवरती असंच करा कुणी गोळीबार केला तरी धरायचा नाही कोणी त्यांच्या जरी गाड्या फोडल्या तरी त्या ते मराठ्यांवरतीच घालू मराठेच गुंतले पाहिजेत हे हे काम तो करतो याला सगळ्यात महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस साहेबांना लक्ष घातलं पाहिजे ओबीसीचं मत, मत मराठीचं मत या मतामताच्या राड्यात राज्याची कायदा सुव्यवस्था बिघाडली नाही पाहिजे आणि शक्यतो मी ते नाही होऊ दे आमच्या समोरासमोर त्यांनी आंदोलन आणून बसवलं तरी आम्ही जातीय तीर्थी तिथं नाही निर्माण होऊ दिला त्यांनी गाव शोधलं आमचं रॅली कुठं तुम्ही आले रॅली आली चार वाजता पाठव तुम्ही आठ वाजता तिकडं का आले म्हणजे हे निवेदित होतं ठरून तिथं येणं हे छगन भुजबळनं सांगितलं तुम्ही तिथं जाऊन गाड्या पडा सत्ता माझ्या हातात हे देवेंद्र फडणवीस मला भेटतोय त्याची कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात हे नसन पत्रकार बांधवाला माहिती तर सांगतो कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात की तो म्हणतो मी ओबीसीचे नेते सगळे हे केले देवेंद्र फडणवीस माझा मताच्या जोरावर दबाव त्याला दाबून आहे तुम्ही काळजी करू नका आम्ही तुमच्या पाठीशी काहींनी तिथं येऊन भाषणं ठोकलेत आम्ही तुमच्या पाठीशी आहेत हे पालकमंत्री आहेत स्वतः आम्ही तुमच्या पाठीशी घ्यायचं कारण नाही मग आता हे त्याचा परिणाम आहे मग तसं त्यांनी सांगितलं असेल का शक्यता असू नाही छगन भुजबळांना सांगितलं असेल की तुम्ही आधीच गाड्या घेऊन जा तिकडं राडा काढा तुमच्या गाड्या तुम्हीच पडा मराठ्यांचे लोक मी कुतवतो फडणवीस साहेबांना मी आज मेटे मेटेसाहेबाच्या पवित्र स्थानावरून सांगतो की तुम्ही बारकाईनं लक्ष घाला गाथील राहू नका मताच्या नादात ओबीसी एक करण्याच्या नादात राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडून दंगली घडवणारे छगन भुजबळ आणि माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास नाही झाला पाहिजे एवढं मात्र लक्षात ठेवा कारण आमचा संयम अनरड्याली उद्यामध्ये गुन्हे दाखल झाले ते बहुतांश सामान्य लोकांवरती गुन्हे जवळपास जवळपास जणांवरती अशा ते ऐंशी लोकांवरती गुन्हे दाखल झाले आणि विशेष तुमच्या घरातील देखील अनेक काही लोक आहेत नाही घरदार नाही बोलू शकत मी कारण मला सगळा समाजसारखा आहे ना घर ना भाऊ की ना काय सगळा सारखा आहे माझं गाव असो किंवा माझा जिल्हा असो किंवा माझं राज्य असो सगळा समाज आम्ही समाजासाठी काम करतोय समाजावरती अन्याय नाही झाला पाहिजे त्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला दडपण कसं असू शकतं छगन भुजबळनी काय दडपण एका मुलानं दोन महिन्यापूर्वी बहुतेक मला रात्री माहिती मिळाली तांदळाचा आहे okay. की त्यांनी दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडलं त्यावेळेस का नाही पकडलं त्यावेळेस का नाही पकडलं तुम्हाला त्यांच्या नाही कधी पकडायला मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून काय हे अन्याय आहे मराठ्यावर बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर अन्याय तिथं यायची काय गरज होती रॅली असेल तर ठीक आहे तुम्हाला लोकशाही रॅली काढली पाहिजे आलं पाहिजे या मताशी आम्ही सहमत आहेत आज बात विरोध नाही पण तुम्हाला आधी पाठव चारला तिथून गेलेत असे मला आज आजची माहिती ते पाठ चारला गेलेत नाही तिथून मग तुम्ही आठला तर आले होते याचा अर्थ आहे तुम्ही निवेदित आले होते तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा फोडा मी बरोबर ते लोक गोत होतं मी पुन्हा एकदा सांगतो हो फडणवीस साहेबांना माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका त्याचं ऐकून आमचा संयम ढळू कोणी केले आणि कोणी का शक्यता असू नाही का असू नाही आमचं शांततेचं आंदोलन आंतरवाली सुरू आहे हेलगारसाबाद अंबडमधून सुरू झाली काही गरज नव्हती म्हणजे हटकून केल्यासारखं आपण नाही म्हणत का एखादा जर म्हणला माझं पेरएल पीक हे त्याच्यातून जाऊ नको तुम्ही जनावर घेऊन मुद्दाम जाणार म्हणजे याला हटकून म्हणते तुम्हाला भांडणं खेळायचे तरी आम्ही काय बोललो नाही तुम्ही काय शक्यता असू नये तेव्हा का ते करत नाही आता उपोषण तिथंच बसवलं सगळे राज्यातले सगळ्या पक्षातले ओबीसी नेते तिथं एकत्र गेले त्याने करू नये या मताचे आम्ही नाहीत पण तुम्ही तसं का महाराष्ट्रात गावच नाहीत का का धनगर बांधवाचं नामचं काही झालंय का काहीच नाही का, का, का तुम्ही अंगावर घालताय विनाकारण छगन भुजबळ काय अंगावर घालायचं आमच्या काय का करणं आम्ही अंगावर येत नाही धनगर बांधव येत नाही आणि मराठा ही एकमेकाच्या अंगावरती त्याचं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही परंतु ही डाव आहे त्याचा त्यांनीच सांगितलं आहे त्यामुळं तिथं त्यानेच त्यांच्या गाड्या फोडल्या त्यांनी कुठाने करून घेतले ही शंभर टक्के शक्यता आणि आमची गोरगरीब गुतवले इथून पुढे आमच्या मराठ्यावर त्रास होऊ नये अन्य होऊ नये ही फडणवीस साहेबांनी काळजी घ्यावी आमचा संयम समाजाचा राज्यातला ढळू देऊ नका नाशिक मधून आंदोलन सुरुवात करावं असं म्हणायचं कुठून करावं त्यांना विरोधक मानलंच नाही त्यांचा प्रश्नाला उत्तर दिलं नाही इथून मागही बी नाही आताच म्हणून नाही दहा महिन्यात किती वेळेस प्रश्न विचारलेत ना दहा महिन्यात मी धनगर बांधवांच्या ओबीसी नेत्याला कोणालाच विरोधक मानला नाही हे सगळ्या गोरगरीबीसी गोर गरीब केंद्र फक्त भोजीबा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एपीएमसी न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा